दमदाटी करून रस्ता करण्यासाठी फोडाफोडी करायला ते बंधारे. नुकसान भरपाई तर द्यावी शासनाने, नाही म्हणलं तर त्याचं जोपर्यंत निकाल लागत नाही, जोपर्यंत नकाशाप्रमाणे नेत नाही, तोपर्यंत मी होऊ देणार नाही. शेवटी माझ्याकडे पर्याय हाच राहील की मी तिथं तहसीलदार साहेबाच्या इथं जाऊन आत्मदहन करेन, त्यांच्या कॅबिन पशी जाऊन आत्मदहन फाशी घेईन, एवढाच करू शकतो मी.
आता बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून. एका अल्पभूधारक शेतकऱ्याची व्यथा सांगणारी ही बातमी असून UMARGA तालुक्यातील भुयार चिंचोली येथील अल्पभूधारक शेतकरी सुलोचना शिवाजी पाटील यांची ही व्यथा आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत शेतरस्त्याचं काम सुरू असताना या विधवा शेतकरी महिलेनं आपल्या मुलासह चक्क JCBच्या समोर बसून रस्त्याचं काम अडवलं. काय आहे नेमका हा प्रकार? शेतकऱ्यांसाठी किती संवेदनशील आहे सरकार आणि प्रशासन? पाहूया हा सविस्तर वृत्तांत. UMARGA तालुक्यातील भुयार चिंचोली या गावातील हा प्रकार असून शेतजमिनीतून जाणारा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बनणारा शेतरस्ता चिंचोली विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना हा क्षेत्र नकाशा नोंदीप्रमाणे करणबाबत या विषयाला अनुसरून दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी शेतकरी श्रीमती सुलोचना शिवाजी पाटील यांनी UMARGA तहसीलदार यांना अर्ज केला होता. या अर्जामध्ये नमूद करण्यात आलं होतं की मौजे चिंचोली भुयार येथील रहिवासी आणि शेतकरी असून माझ्या नावे मौजे चिंचोली भुयार येथं जमीन गट क्रमांक 440मध्ये 88 आर इतकं क्षेत्र माझ्या मालकी हक्कातील आणि कब्जे उपभोगातील शेतजमीन आहे. नकाशानुसार माझ्या शेतजमिनीतून रस्ता करत असताना माझी थोडीफार जमीन ही सदरू रस्त्यामध्ये जाते, परंतु आज रोजी चालू शेत रस्त्यानुसार रस्ता बनवत असता त्यात माझी अधिक जमीन जातीये, शिल्लक काहीच उरत नाही. त्यामुळं हा शेत रस्ता बनवताना माझ्यावर खूप मोठा अन्याय होतोय, असा उल्लेख शेतकरी श्रीमती सुलोचना शिवाजी पाटील यांनी केला आहे.
आणि रस्ता होऊ द्याच नाही मला, माझी जमीन चालली आहे.
आता तुम्ही JCBच्या समोर बसलात आहे, नेमकं काय अडचण काय तुम्हाला?
होऊ देणार नाही.
का बरं, काय झालं?
माझी जमीन चालली आहे, मी होऊ देणार नाही. जोपर्यंत निर्णय लागत आहे तोपर्यंत मी होऊ देणार नाही.
शेतरस्ता बनण्यासाठी आलेल्या मशिनरीसमोर पीडित शेतकरी कुटुंब ठिय्या मांडून आहेत, पण प्रशासन याकडे स्पष्ट दुर्लक्ष करत असल्याचं दिसत आहे. एखाद्या शेतकऱ्याच्या शेतजमिनीतून रस्ता तर करायचा आहे, पण त्या शेतकऱ्याला लेखी किंवा तोंडी काहीही न कळवता धमकी देऊन रस्ता बनवणं कितपत योग्य आहे, असा सवाल या ठिकाणी नक्कीच उपस्थित होतो.
जमीन होऊ देणार नाही. आणि मी सरळ तहसीलदार साहेबांना असं सांगितलं आहे की फेब्रुवारी महिन्यात मी अर्ज दिला आहे, SDO साहेबाला दिला आहे, त्याची कुठलीही दखल न घेता काम चालू केलेलं आहे. तरी माझी 33 गुंठे ही जमीन इथं आज रोजी चालली आहे. याची दखल न घेतल्यामुळे मी रस्ता अडवत आहे. आणि सदर या गोष्टीचा पाठपुरावा करून रोड करण्यात यावी आणि नकाशाप्रमाणे तर करण्यात यावी, नाही म्हणलं तर दोघांचं सरसमान क्षेत्र घेऊन करावे.
जमीन किती आहे आणि या रस्त्यामुळे काय अडचण होतं?
माझी जमीन 88 आर इतकी आहे, त्याच्यातून 33 गुंठे गेल्यानंतर मला शिल्लक राहणारच का आहे साहेब? आणि त्याच्यामुळं मी त्या गोष्टीला धरून बसलोय साहेब. आणि त्याचा योग्य ते निर्णय लावावा, तहसीलदार साहेबांनी लावावा, SDO साहेबाला पत्र गेलेलं आहे त्यांनी लावावा. आणि मी वारंवार विनंती करतोय, तर त्यांचे माणसं येऊन मला दमदाटी करून त्याने मला असं करण्यात येऊ लागलंय. दमदाटी करून रस्ता करण्यासाठी फोडाफोडी करायला ते बंधारे. नुकसान भरपाई तर द्यावी शासनाने, नाही म्हणलं तर त्याचं जोपर्यंत निकाल लागत नाही, जोपर्यंत नकाशाप्रमाणे नेत नाही तोपर्यंत मी होऊ देणार नाही. शेवटी माझ्याकडे पर्याय हाच राहील की मी तिथं तहसीलदार साहेबाच्या इथं जाऊन आत्मदहन करेन, त्यांच्या कॅबिन पाशी जाऊन आत्मदहन फाशी घेईन, एवढाच करू शकतो मी.
प्रतिनिधी Sachin Bidri, Umarga, Dharashiv, NTV news Marathi.